तर राम राम मंडळी, सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, पुढे जो गड दिसतोय ना तो आहे भगवानगड. पुढे तुम्हाला मी या गडाबद्दलची सगळी माहिती देणार आहे. श्री क्षेत्र भगवानगड हा बीड आणि अहिल्यानगर जिल्ह्यांच्या सीमेवर असलेला खरवंडी गावाच्या बाजूला एक छोटासा डोंगर आहे. येथे हा भगवानगड आहे. आणि भगवानगड म्हणलं की महाराष्ट्रातील लाखो लोकांना स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा दसरा मेळावा हा नक्कीच आठवतो. आणि हा जो एवढा मोठा गड तुम्हाला दिसतोय मित्रांनो, हा राष्ट्रसंत भगवान बाबांनी बांधलेला आहे. मित्रांनो, भगवान बाबांचं मूळ नाव हे आबाजी तुबाजी सानप होतं आणि यांचा जन्म एकोणतीस जुलै अठराशे शहाण्णव रोजी सुपे सावरगाव येथे झाला होता. हा गड अगोदर धुम्यागड म्हणून ओळखला जात होता, पण जेव्हा भगवान बाबांनी या गडाचं काम पूर्ण केलं आणि एक मे एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी त्यावेळेसचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी उद्घाटनाच्या वेळी असं बोललं होतं की आजपासून हा धौम्यगड भगवानगड म्हणून ओळखला जाईल आणि तेव्हापासून या गडाला भगवानगड म्हणून ओळखलं जातं. तर चला आता सगळ्यात अगोदर आपण बाबांच्या समाधी समाधी मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर आपल्याला समोर भव्य असा सभामंडप आणि दोन्ही बाजूनी दगडी बांधकाम पाहायला मिळतं. आणि हा जो रस्ता आहे तो बाबांच्या समाधीकडे जातो, कारण बाबांची समाधी ही तळघरामध्ये आहे. दोन चार पायऱ्या उतरल्यानंतर आपण येऊन पोहोचतो बाबांच्या समाधीजवळ. बाबांचं अगोदर नाव हे आबाजी होतं, पण भगवान बाबांचे आध्यात्मिक गुरु माणिक बाबा यांनी जेव्हा भगवान बाबांची शिष्य परीक्षा घेतली आणि त्यामध्ये उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांनी आबाजींचं नाव भगवान असं ठेवलं होतं. आणि बाबांच्या समाधीच्या समोर हा एक भव्य असा दगडामध्ये बांधलेला सभामंडप आहे. आणि हे सगळं बांधकाम पाहून एवढं तर समजतं की बाबा वास्तुशास्त्रामध्ये पण निपुण होते. आणि भगवान बाबा नंतर भीमसिंग महाराज हे गादीवर बसले होते, तर त्यांची समाधी या सभामंडपात आपल्याला पाहायला मिळते. आणि समाधी मंदिराच्या वरतीच शिळेमध्ये बांधलेला भव्य असा सभामंडप आहे. संगमरवरामध्ये कोरीव काम करून बांधलेल्या मंदिरात डोळ्याचे पारणे फेडणारी विठ्ठलाची मूर्ती आहे. विठ्ठलाचं दर्शन घेऊन धौम्य ऋषींच्या मंदिराकडे जाताना समाधी मंदिराच्या उजव्या बाजूला सुंदर असं गार्डन आहे. विविध फुले, उंच उंच सुपारीचे झाडे आणि प्रशस्त रस्ते आहेत. तसेच या गडावरती वारकरी शिक्षणासोबतच M P S C, U P S C सारख्या स्पर्धा परीक्षांचं शिक्षण देखील मोफत दिलं जातं. जर तुम्हाला इथे ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्ही एक क्वालिफाय एक्झाम क्लिअर करणं आवश्यक असतं. त्याची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही समोर जी पाहत आहे ती सुसज्ज अशी लायब्ररी आहे, जिथे मुले स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात. एवढी शांतता आणि त्याच पद्धतीने अभ्यास करणारी मुले इथे आहेत. आणि इथे धौम्य ऋषींचं मंदिर आहे आणि त्या बाजूला जनार्दन स्वामीचं मंदिर आहे. धौम्य ऋषींबरोबरच रंग ऋषी, भारद्वाज ऋषी, शृंगी ऋषी आणि पराशर ऋषी इत्यादी ऋषी मुनींचं वास्तव्य या गडाला लाभलेलं आहे. या मंदिरामध्ये धौम्य ऋषींबरोबरच पाच पांडव आणि त्यांची पत्नी द्रौपदी यांच्या संगमरवरामधील सुबक अशा मूर्ती पाहायला मिळतात. दर्शन घेऊन पुढे आल्यानंतर आपल्याला भव्य अशा सभामंडपमध्ये बाबांच्या बैठकीची जागा पाहायला मिळते. बाबांनी देह ठेवल्यानंतर त्यांचे प्रिय शिष्य भीमसिंग महाराज या गादीवरती आले आणि आता वर्तमान स्थितीमध्ये महंत नामदेव शास्त्री या गादीवरती आहेत. बैठकीच्या जागेशेजारीच आपल्याला संत भगवान बाबांनी वापरलेल्या वस्तूंचा संग्रह पाहायला मिळतो. यामध्ये बाबांच्या रोजच्या जीवनातील तांब्या पितळ्याची भांडी, त्यांचा टांगा, त्यांची बंदूक, तलवार अशा सगळ्या गोष्टी इथं संग्रहित करून ठेवण्यात आलेल्या आहेत. बाबांचा हा तोच टांगा आहे ज्यामध्ये बसून बाबा कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि इतर भागांमध्ये समाज प्रबोधन करत फिरायचे. वस्तू संग्रह पाहून पुढे आल्यानंतर आपल्याला जनार्दन स्वामींचं मंदिर पाहायला मिळतं. या मंदिरामध्ये एक आजोबा आहेत ज्यांना लहानपणापासूनच दृष्टी नाहीये, जेव्हा आम्ही त्यांची भेट घेतली तेव्हा त्यांनी सगळ्यात अगोदर आमची विचारपूस केली, कुठून आलात काय, आणि त्यांनी सांगितले की स्वतः भगवान बाबांनीच त्यांना इथे कामाला ठेवले होते.
हा, ते धुम्य ऋषीचं मंदिर तिकडे आहे ना बाबांच्या बैठकीसमोर.
जनार्दन स्वामींच्या मंदिराच्या पाठीमागे सध्या ज्ञानेश्वर माऊलींचं जगातील सगळ्यात मोठं मंदिर बनत आहे. त्याचा सेपरेट व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. माऊलींच्या मंदिराची माहिती घेऊन आपण निघालो महंत नामदेव शास्त्री यांच्या निवासस्थानाकडे, ज्याचं नाव ज्ञानेश्वरी आहे. गडावरती येणाऱ्या सर्व भाविकांच्या जेवणासाठी एखाद्या हॉटेललाही लाजवेल अशा पद्धतीचं प्रसादालय इथे आहे. भाविकांच्या जेवणाची जिम्मेदारी पंचक्रोशीतील गावं घेतात. अस्सल गावरान जेवणाचा आनंद हजारो भाविक इथे रोज घेतात. या जेवणाचा आनंद घेऊन आईसाठी सुंदर तुळशीची माळ घेतली आणि आमचा सुरू झाला परतीचा प्रवास. या निसर्गरम्य वातावरणामध्ये असणारा हा भगवानगड तुम्ही एकदा नक्की अनुभवायला हवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत.